तुमची परीक्षा आहे आणि तुम्हाला टेन्शन येतं आणि तुमच्या पोटामध्ये गुडगुड होतं आणि तुम्हाला टॉयलेटमध्ये पळावं लागतं, किंवा तुम्ही प्रेमात पडलाय आणि तुम्हाला बटरफ्लाईज इन your stomach या म्हणीचा तंतोतंत अनुभव येतो. आता विचार करा, या पोटाचा आणि आपल्याला येणाऱ्या भावनांचा काय संबंध आहे? याला मेडिकलच्या भाषेमध्ये gut brain axis असंही म्हणतात आणि हल्ली सायंटिस्ट आपल्या पोटाला शरीरातला दुसरा मेंदू असंही म्हणायला लागलेत, कारण तुमच्या पोटाचा आणि मानसिक भावभावनांचा अतिशय जवळचा संबंध आहे. आणि बऱ्याच स्टडीजमधून आता असं लक्षात आलेलं आहे, मानसिक आरोग्य राखण्यासाठी पोटाचं आरोग्य राखणं फार म्हणजे फार गरजेचं आहे. ते कसं, हेच आपण आजच्या भागात बघूया. नमस्कार, मी Dr. Charuta Koparkar, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. इथे पोट म्हणजे आतडे असा आपण अर्थ घ्यायचा आहे. आता आपलं पोट आणि या भावनांचा संबंध आपल्याला समजून घेण्यासाठी दोन टर्म्स समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिली टर्म आहे gut microbiome. आपल्या पोटामध्ये असणारे करोडो प्रकारचे बॅक्टेरियाज, फंगाय, व्हायरस सगळ्यांना मिळून आपण gut microbiome असा शब्द वापरतो. आणि जेव्हा आपण gut brain axis चा विचार करतो त्यावेळी बहुतेक करून आपल्या पोटातले बॅक्टेरिया आणि gut brain axis याचा संबंध जोडला गेला आहे. फंगाय आणि व्हायरसेस आपण यावेळी थोडेसे बाजूला ठेवूया. दुसरी टर्म आहे एंटरिक नर्वस सिस्टीम. ही आहे सेंट्रल नर्वस सिस्टीम आणि पोटात जी असते ती enteric nervous system. Central nervous system म्हणजे मेंदू आणि spinal cord. Central nervous system हे बॉस सारखं काम करते. मेंदू आपल्या अख्ख्या शरीराकडे संदेश पाठवण्याचं काम करत असतो, म्हणजे हा टॉप टू बॉटम असा कंट्रोल आहे. आणि एंटरिक नर्वस सिस्टीम ही एक स्वतंत्र संस्था आहे, याच्यामध्ये पोटाकडून मेंदूकडे आणि मेंदूकडून पोटाकडे असा दुहेरी संवाद साधला जातो आणि हा संवाद साधण्याचं काम vagus nerve करत असते. तर gut brain axis म्हणजे काय, तर central nervous system plus enteric nervous system, आपली रोगप्रतिकारक शक्ती आणि हार्मोन्स या सगळ्यांचं मिळून एक संयुक्त नेटवर्क आहे. या सगळ्यांच्या मध्ये vagus nerve, ज्याला टेन्थ क्रॅनियल नर्व असं म्हणलं जातं, ही अतिशय महत्त्वाचा रोल बजावते. ही नर्व आपल्या ब्रेनस्टेम पासून सुरू होऊन मानेच्या दोन्ही भागातनं छातीतून पोटाकडे गेलेली असते आणि त्याच्या बऱ्याचशा ब्रँचेस झालेल्या असतात, एक जाळं तयार झालेलं असतं. आपल्या पोटामध्ये चालणारी पचनक्रिया, वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स तयार करणं, तिथे होणारं ब्लड सर्क्युलेशन आणि काही प्रकारची रसायन तयार करणं, या सगळ्या प्रकारच्या क्रिया ई एन एस आणि vagus nerve साहाय्याने पूर्ण केल्या जातात. आपल्या पोटामध्ये दहा कोटीपेक्षा जास्त मज्जापेशी हे काम करण्यासाठी असतात आणि vagus nerve ही आपला पोट आणि मेंदू यांच्यामधल्या संवादाची दोन्ही मार्गानं काम करणारी टेलिफोन लाईन असं समजलं जातं. म्हणजे थोडक्यात काय, तर ही E N S, vagus nerve आणि आपल्या पोटामध्ये रिलीज होणारे काही प्रकारचे हार्मोन्स, न्यूरोट्रान्समीटर्स हे सगळे मिळून आपल्या पचन संस्थेच्या आरोग्यावर आणि आपल्या मानसिक आरोग्यावर परिणाम करत असतात. आता आपल्या पोटात जे काही हार्मोन्स किंवा न्यूरोट्रान्समीटर्स तयार होतात, ज्याचा आपल्या मानसिक आरोग्यावर परिणाम होत असतो, ती कुठली आहे त्याची उदाहरणं बघूया. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं उदाहरण आहे serotonin. या serotonin लाच हॅपी हार्मोन असंही म्हणलं जातं. नव्वद टक्के serotonin हे आपल्या पोटामध्ये तयार होतं आणि आपला चांगला मूड, अन्नाचं पचन या सगळ्या क्रिया या serotonin वरती अवलंबून असतात. त्यामुळे आपल्या मूडचं आणि आपल्या पचनाचं नियंत्रण करणारा हा हार्मोन समजला जातो. दुसरं उदाहरण आहे गाबा नावाचं हार्मोन. या गाबाला शांत करणारा हार्मोन, रिलॅक्स करणारा हार्मोन असं समजलं जातं. या हार्मोनमुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टीची जर चिंता वाटत असेल तर ती चिंता कमी करण्याचं काम हे हार्मोन करत असतं. ज्यावेळी तुम्हाला चिंता वाटायला लागते त्यावेळी हे हार्मोन आपल्या शरीरामध्ये रिलीज होत असतं. जर गाबा तुमच्या पोटामध्ये व्यवस्थितरित्या पुरेशा प्रमाणामध्ये रिलीज झालं तर तुम्ही शांत होता, रिलॅक्स होता, तुमच्या चिंता कमी होतात, तुम्हाला झोप छान लागते. त्यामुळे तुमचं झोपेचं उठायचं सायकल आणि तुमचं पचन हे दोन्ही सुधारलं जातं आणि हे जर तुमचं चांगलं असेल तर तुमचं मानसिक आरोग्य ठीक राहायला सुद्धा मदत होते. तिसरं उदाहरण आहे डोपामिन. डोपामिनला मोटिवेशनचं आणि रिवॉर्डचं हार्मोन असं म्हणलं जातं. म्हणजे तुमचे जे छंद असतात किंवा तुमची कुठली एखादी गोष्ट जी तुम्हाला आनंद देते ते करण्यासाठी तुम्हाला मोटिवेशन मिळतं, हे सगळं जे होतं ते ह्या डोपामिनमुळे होतं आणि हे तुमच्या पोटामध्ये तयार होतं. याचा बराचसा भाग हा मेंदूमध्ये तयार होतो आणि बराचसा भाग पोटामध्ये तयार होतो. आणि हे डोपामिन जर पुरेशा प्रमाणामध्ये तयार झालं तर तुम्ही आनंदी राहाल, तुम्हाला मोटिवेशन मिळेल, त्याच्यामुळे depression चा धोका कमी होईल. अजून एक प्रकारचं हार्मोन म्हणजे मेलॅटोनिन. हे सुद्धा आपल्या पोटामध्ये तयार होतं. मेलॅटोनिन हे स्लीप हार्मोन आहे. हा हार्मोन आपलं झोप नियंत्रित करायचं काम करतं. आपल्या झोपण्याच्या आणि उठण्याच्या वेळा ठरवण्यासाठी हे हार्मोन गरजेचं असतं. बॉडी क्लॉकवर याचं नियंत्रण असतं आणि तुम्ही योग्य वेळी झोपलात, योग्य वेळी उठलात, पुरेशी झोप जर तुमची झाली तर तुमचा त्याच्या मानसिक आरोग्यावर पॉझिटिव्ह परिणाम होतो. पण ह्याचं जर सिक्रिशन कमी झालं तर त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन तुम्हाला anxiety, depression सारखे आजार होऊ शकतात. याच्याबरोबरच आपल्या पोटामध्ये असणारे जे good bacterias आहेत ते स्ट्रेस हार्मोन कमी करायचं काम करतात, जे आपल्या एकूणच ब्रेन ॲक्टिव्हिटीवरती चांगला आणि पॉझिटिव्ह परिणाम करायचं काम करत असतात. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या भावभावनांवर नियंत्रण ठेवणारे बरेचसे हार्मोन्स हे आपल्या पोटातच तयार होतात आणि हे तयार करायचं काम E N S vagus nerve बरोबरच पोटातले good bacterias याच्यामध्ये महत्त्वाचा रोल प्ले करतात. त्यामुळे विचार करा, तुमच्या पोटामध्ये जर गुड बॅक्टेरियाची संख्या कमी झाली आणि बॅड बॅक्टेरियाची संख्या वाढली तर त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला anxiety, depression, इन्सोमनिया, झोपेची कमतरता अशा मानसिक विकारांचा धोका होऊ शकतो. त्यामुळे आपल्या पोटातल्या गुड बॅक्टेरियाची संख्या जास्त ठेवणं, बॅड बॅक्टेरियाची संख्या कमी ठेवणं हे आपल्यावरती अवलंबून आहे. तर आपल्या पोटामधलं किंवा आतड्यांमधलं जे आवरण आहे, आपण याला गट लायनिंग असंही म्हणतो, त्याला स्ट्रॉंग ठेवायचं काम हे गुड बॅक्टेरियाज करतात. अंतर्गत सूज कमी करायचं काम करतात आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणून हार्मोन्स पुरेशा प्रमाणामध्ये रिलीज होतात आणि तुमचं मानसिक आरोग्य व्यवस्थित राहायला मदत होते. या probiotics लाच आजकाल psychobiotics असा शब्दही वापरला जाऊ शकतो, म्हणजे ते किती महत्त्वाचे आहेत याचा एकदा विचार करा. आणि बऱ्याच स्टडीजमध्ये असं दिसून आलंय की ज्या लोकांना बरेच मानसिक आजार आहेत त्यांच्या पोटामध्ये गुड बॅक्टेरियाची संख्या कमी दिसून आलेली आहे. बरेच सायकोथेरपिस्ट तीव्र anxiety, depression सारख्या आजारांमध्ये औषधांबरोबरच probiotics सुद्धा घ्यायचा सल्ला देतात. त्याच्यामुळे gut health सुधारली जाते आणि याचा चांगला परिणाम म्हणून मानसिक आरोग्य सुद्धा सुधारलं जातं. आणि या probiotics ला मानसिक आजारांमध्ये पूरक उपचार पद्धती म्हणून सुद्धा बघितलं जातंय. आणि मानसोपचार तज्ज्ञ आता औषधांबरोबरच तुमच्या आहाराकडे नीट लक्ष द्यायचा सल्ला सुद्धा तुम्हाला देतात, चौरस आहार घेण्याचा सल्ला तुम्हाला देतात. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की पोट आणि मेंदू याचं किती जवळचं नातं आहे. पोटाचं आरोग्य जर चांगलं असेल तर त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर सुद्धा चांगलाच परिणाम होतो आणि मानसिक आजारांचा धोका कमी होतो. तुमच्या आहारामध्ये दही, ताक, लोणचं, कांजी, किमची, लाल भोपळ्याचं भरीत, दह्यातल्या कोशिंबिरी, आंबवलेले पदार्थ, भरपूर फायबरयुक्त पदार्थांचा समावेश करा, म्हणजे त्याचा परिणाम म्हणून तुमचं मानसिक आरोग्य सुद्धा चांगलं राहायला मदत होईल. तुम्ही जर बघितलं असेल तर आजकालच्या मुलांमध्ये मानसिक आरोग्याच्या समस्या भरपूर दिसून येतात. त्याचं हेही एक कारण आहे की त्यांचं जे डाएट पॅटर्न आहे किंवा चांगल्या जेवणाच्या ज्या सवयी आहेत त्या बिघडलेल्या आहेत. आपण पूर्वी जसा चौरस आहार घ्यायचो, घरचं अन्न खायचो, तसं आजकाल होत नाही, म्हणून मानसिक आजाराचं प्रमाणही वाढलेलं दिसतं. ताणतणाव तर आहेच, त्याच्याबरोबर
चुकीचा आहार हा पण एक धोक्याचा फॅक्टर आहे.
त्यामुळे तुमच्या पोटाची जर तुम्ही काळजी घेतली तर त्याचबरोबर तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहायला सुद्धा मदत होईल आणि जे काही ताणतणाव तुम्हाला येतील त्याला फेस करायला तुम्हाला स्ट्रेंथ मिळेल. तुम्ही बऱ्याच वेळा असं बघितलं असेल की एखादा निर्णय जर आपल्याला घ्यायचा असेल आणि काही ऑप्शन्स असतील तर आपण काय सांगतो की हे पण चांगलं आहे, हे पण चांगलं आहे, पण माझं gut feeling असं आहे की मी हा निर्णय घ्यायला पाहिजे. त्याला gut feeling नाव दिलं आहे कारण आपल्या पोटाचा आणि भावनांचा खूप जवळचा संबंध आहे. तो संबंध दाखवण्यासाठीच gut feeling हा शब्द वापरला गेला आहे. मला आता असं gut feeling आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करणार. असंच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागात. Thank you.